खरं तर पंढरीच्या वारीमध्ये अनेक वारकरी जमा होतात आणि प्रश्न निर्माण होतो शौचालयाचं करायचं काय. तर यासाठी जे काही निर्मलवारीच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातो, ज्या ज्या ठिकाणी मुक्कामाचं ठिकाण असेल त्या ठिकाणी ही जी काही शौचालयाचे युनिट आहेत ते युनिट लावले जातात. त्याची व्यवस्था कशा प्रकारे केली जाते तर आपल्यासोबत संतोष दाभाडे आहेत, तर ते आपल्याला सांगतील की नेमकं या उपक्रमाचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं.
रामकृष्ण हरी. खरं तर सांगायला अभिमान वाटतोय की हे वर्ष जे आहे हे NirmalWari प्रकल्पाचं 10वं वर्ष पूर्ण होतं आहे. 2015 साली 2 ठिकाणी पोर्टेबल टॉयलेटची व्यवस्था निर्मलवारीच्या माध्यमातून करण्यात आली. त्याआधी अशी परिस्थिती होती की पालखी सोहळा ज्यावेळी एखाद्या गावामध्ये मुक्कामाला यायचा त्यावेळी गावकरी त्याचं स्वागत जे आहे ते अतिशय फटाके वाजवून, रांगोळी काढून आणि सगळ्या वारकऱ्यांच्या अंगावरती फुलं फुलं उधळून असं स्वागत व्हायचं. पण खंताची बाब अशी होती की तेच वारकरी एक तास झाल्यानंतर हे जे ज्यांनी ज्यांनी का स्वागत केलं ती लोकं आपल्या घराच्या आजूबाजूला त्या वारकऱ्यांना दगडी घेऊन बसायची की जेणेकरून ते वारकरी आपल्या इथं कुठेतरी शौचालयाला बसले नाही पाहिजे. वारकऱ्यांची याच्यामध्ये कुठंच चूक नव्हती, व्यवस्था नसल्या कारणानं त्या ठिकाणी त्यांना कुठंतरी शौचालयाला जावं लागायचं. ही परिस्थिती 2015पर्यंत होती. परंतु 2015 नंतर NirmalWari हा प्रकल्प ज्यावेळेस अस्तित्वात आला त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून सेवा सहयोग ही संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून गेली 10 वर्ष या वारीमध्ये प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी जी शासनातर्फे शौचालय लावली जातात त्या शौचालयाचं नियोजन हे आम्ही सर्वजण कार्यकर्ते करत असतो. समजा एखाद्या गावामध्ये 10 ठिकाणी शौचालय लावली तर 10 ठिकाणचे शौचालयाचे एक गावाचा प्रमुख असतो, मुक्काम प्रमुख, आणि 10 ठिकाणी जी शौचालय लावलीत त्या प्रत्येक लोकेशनला एक प्रमुख आणि त्याच्याबरोबर समजा लाईट असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल किंवा स्लरी ज्या जमा होतात त्या स्लरी सक्शन करून कुठं विल्हेवाट लावायची असे प्रत्येक विभागाचे चार चार पाच पाच प्रमुख त्या ठिकाणी काम करत असतात. आणि तसेच प्रत्येक गावावरनं आमच्या या वारीमध्ये वारकऱ्यांचे प्रबोधन करण्यासाठी किंवा हे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत हे कॉन्ट्रॅक्टर देखील काही वेळेला त्यांच्याकडनं काही चुका होतात तर त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी आमचे व्हॉलेंटियर्स हे प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गावातनं या ठिकाणी सेवा द्यायला या ठिकाणी येत असतात.
खरं तर पुणे शहराच्या बाहेर पडल्यानंतर जो ग्रामीण भाग लागतो, सासवड असेल किंवा जेजुरी असेल, आज जेजुरीमध्ये पालखी आली आहे, तर या ठिकाणी साधारणपणे किती युनिट लावले गेले?
माऊलींच्या पालखीमध्ये जेजुरीमध्ये आत्ता 1800 युनिट लावलेले आहेत.
तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये 1200 युनिट, निवृत्तीनाथ महाराज जे आहेत त्यांच्या पालखी सोहळ्यामध्ये 300 युनिट आणि सोपान काकाच्या पालखी सोहळ्यामध्ये 300 युनिट, असे 4 पालखी सोहळ्यांचे आता नियोजन आपलं झालेलं आहे.
एकूण किती युनिट आहेत म्हणजे
एकूण आता बघा ना, 1800 आणि 1200 म्हणलं तर 3000 आणि ते 600, 3600, 3600 युनिट हे पालखी सोहळ्यामध्ये पूर्ण चालू आहेत आता.
ज्यावेळी पुढचा मुक्काम असतो त्याचं नियोजन कसं केलं जातं?
आम्ही काय करतो, आम्ही हा मुक्काम आज जेजुरीमध्ये आहे, आमची एक टीम पुढे गेलेली वाल्याला, वाल्याचे काही टॉयलेट तिथं लावणं चालू आहे, मग ते व्यवस्थित लावणं करून घेणं त्यांच्याकडनं आणि लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था हे सगळं बघणं, असं आमचं पुढचं.
साधारणपणे लोकांचा कसा सहभाग असतो किंवा वारकरी याचा स्वागत कसं करतात?
वारकऱ्यांना तर खरं तर चांगलीच गोष्ट झालेली आहे, कारण पूर्वी आज 17-18 किलोमीटर रोज चालायचं, चालून आल्यानंतर दमलेले असतात वारकरी आणि मग कोणाला शौचालयाला जायचं असतं तर मग कुठंतरी बसलं तर कोणीतरी दगड मारतंय, कोणीतरी काहीतरी करतंय, असे प्रकार होत होते पूर्वी. त्याच्यानंतर महिलांचा तर सगळ्यात विशेष इतका वाईट अनुभव होता पहिला की आज आपण बघतोय की वारीमध्ये येताना सगळेच चांगल्या भावनेने येतात, याच्यामध्ये वेगवेगळ्या भावनेचे लोकं पण येतात. मग महिला आपली एखादी जर शौचालयाला बसली तर तिच्या गळ्यामध्ये साधारणपणे अर्धा तोळा तरी सोनं असतं. मग असे चोर देखील त्या ठिकाणी पकडले गेलेले आहेत पूर्वी काळामध्ये, की महिला बाहेर शौचालयाला बसली, पाठीमागून येऊन ते जर ओढलं ते सोनं घेऊन पळून गेलेले आहेत अनेक जण, पिशव्या आहेत, पिशव्या घेऊन पळून गेलेले आहेत, असे प्रकार खूप घडलेले आहेत. परंतु आज निर्मलवारीच्या माध्यमातून महिलांचा अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे.
तर प्रबोधन कसं प्रकारे केलं जातं आपल्याकडनं की सर्व वारकऱ्यांना?
आम्ही वारकऱ्यांना पहिली गोष्ट एक प्रत्येक वारकरी हा भावनेतून जोडलेला आहे. म्हणजे तुकाराम महाराज असतील, विठोराय असतील, माऊली असतील, या सगळे जे वारकरी आहेत ह्या नावाला कुठेतरी भावनेतनं जोडलेले आहेत. आम्ही त्यांना पहिलं आवाहन करतो की तुम्ही ज्या गावाला जाता त्या गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला वैयक्तिक कोण ओळखत नसतं. तुम्ही जर ह्या गावामध्ये आलात आणि कुठेतरी घाण केली आणि तुम्ही निघून गेलात तर ते ज्या गावातून तुम्ही जाताय त्या गावातून पालखी कुठली गेली, समजा माऊलींची पालखी गेली तर ते काय म्हणणार गाववाले की माऊलींचे वारकरी आले आणि घाण करून गेले. अशी तुम्ही कुठेही तुमच्या भावनेला, तुमच्या दैवताला कुठेही वाईट बोललं गेलं नाही पाहिजे. त्यामुळं तुम्ही ज्या ज्या गावामध्ये जाल त्या त्या गावामध्ये किंवा ज्या पालखी मार्ग आहे त्या पालखी मार्गात देखील स्वच्छतेची काळजी तुम्ही घ्या असं आम्ही त्यांना सांगत असतो.
या ठिकाणी जो मैला जमा होतो त्याचा आपण नेमकं काय करता आणि पुढे तो त्याची विल्हेवाट कशी लावतो आपण?
ज्या ज्या गावांमध्ये STP plant आहेत त्या गावांमध्ये STP प्लॅन्टमध्ये सोडला जातो.
ज्या गावांमध्ये छोटी छोटी गाव आहेत पुढं आता तिथं काही HTP plant नाही. मग हा जो स्लरी जो जमा होतो, आम्ही ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे, ज्या ठिकाणी पाण्याचा कुठलाही सोर्स नाही आहे, अशा ठिकाणी 4-5 किलोमीटर अंतरावरती 4 बाय 8 बाय 20चा खड्डा आम्ही करतो. त्याच्यामध्ये ते सगळं टाकतो स्लरी आणि त्याच्यावरती केमिकल टाकून परत तो बुजवतो.
तर 10 वर्षांपासून हा उपक्रम तुम्ही हाताळतात किंवा बघतायत, तर एकूण या उपक्रमाबद्दल काय सांगाल आणि या उपक्रमाविषयी नेमकी काय माहिती द्याल?
पूर्वी गावातलीच लोकं सांगतात की आम्ही वारी आली दुसऱ्या दिवशी आम्ही कमीत कमी 8-10 दिवस दुसऱ्याच्या गावाला राहायला जायचो. आज अशी परिस्थिती आहे की पालखी आमच्या गावात आली, ज्या भावनेने आम्ही त्यांचं स्वागत करत होतो त्याच भावनेने त्यांना निरोप पण आम्ही देतो. अशी भावना आज या ज्या ज्या ठिकाणी मुक्कामाला वारी असते, पालखी असते, त्या ठिकाणी त्या लोकांच्या भावना आहेत.
वैयक्तिक बोलायचं झालं तर तुमची नेमकी या संदर्भात काय भावना आहे?
वैयक्तिक खरं तर मी माझं भाग्य समजतो की ह्या सगळ्या सोहळ्यामध्ये हा सगळी सेवा करण्याचा भाग्य माझ्यासारखे आणि माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते.